लोकसभेचे विरोधी पक्षनेते खासदार राहुल गांधी यांनी लोकसभेत जातनिहाय जनगणनेचा मुद्दा मांडल्यानं चातुर्वर्णीय व्यवस्थेच्या विचारधारणेतून आलेल्या भाजपच्या अनुराग ठाकूरनी राहुल गांधी यांची जात विचारून त्यांचा अपमान केलाय. जात व धर्माच्या आधारावर राजकारण करणं हाच भाजपचा अजेंडा आहे, असा आरोप करत आज कोल्हापूर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने भाजप व अनुराग ठाकूर यांच्या विरोधात तीव्र आंदोलन करण्यात आलं. यावेळी भाजप अनुराग ठाकूर व कंगना रनौत यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी काँग्रेसचे शहराध्यक्ष सचिन चव्हाण म्हणाले,
संसदेमध्ये राहुलजींची जात विचारणाऱ्या विचारणाऱ्या या अनुराग ठाकूरचा या ठिकाणी धिक्कार आणि निषेध करण्यासाठी आम्ही जमलेलो आहोत. त्यांच्या बोलण्यावरूनच आपल्या सगळ्यांच्या लक्षात येते की भाजप हा चातुर्वर्ण कर स्वीकारणारा हा पक्ष आहे, मनुवादी पक्ष आहे आणि या मनुवादी पक्षाला पाठीशी घालण्याचं घोर पाप या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या ठिकाणी केलेलं आहे. त्यांचाही आम्ही या ठिकाणी निषेध करतो.
यावेळी आंदोलनात मोहन सालपे, सुभाष बुचडे, अर्जुन माने, संजय मोहिते, प्रवीण केसरकर, संजय पवार, सुलोचना नायकवडे, दुर्वासबाबू कदम, विनायक घोरपडे, सरला पाटील, भारती पवार, उदय पवार, अक्षय शेळके, राहुल पवार, फिरोज सौदागर, संजय पटकारे, वैशाली महाडिक, उज्ज्वला चौगले, विजयानंद पोळ आदी कार्यकर्ते उपस्थित होते.